सध्या नगर जिल्ह्यातील बारा पालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. आज सोमवारी उमेदवारी अर्ज भरण्यास शेवटचा दिवस आहे. जिल्ह्यातील आठ ते दहा पालिकात महायुती कायम राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. कोपरगाव व श्रीरामपूरमध्ये महायुती तुटल्यात जमा आहे. अशात नगर जिल्ह्यात एक खळबळजनक बातमी समोर आली. संगमनेर शहराजवळ असलेल्या खांडगाव फाटा येथे शनिवारी दुपारी निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने तब्बल एक कोटी रुपयांची रक्कम घेऊन जाणारी कार पकडली. ही बातमी गेल्या दोन दिवसांपासून चांगलीच चर्चेत राहील. पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने पकडलेली ही रक्कम नेमकी कुणाची होती या चर्चा रंगल्या आहेत. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नाशिक पुणे महामार्गावर रायतेवाडी फाटा आहे. संगमनेर तालुक्यातील हा फाटा चांगलाच चर्चेत असतो. या फाट्यावरून जुन्या नाशिक पुणे महामार्गावरून कार क्रमांक एम एच पंचवीस ए एस आठ आठ पाच एक ही धाराशिव येथून पुण्याकडे जात असताना पोलीस पथकाला तिचा संशय आला. रक्कम घेऊन पुण्याकडून संगमनेरच्या दिशेने येत असणाऱ्या या कारचा निवडणूक आयोगाच्या स्थायी सर्वेक्षण पथकाला संशय आला. त्यापूर्वी याच पथकाला या कारबाबत काही गोपनीयरित्या माहिती मिळाली होती. यानंतर पथकाने खांडगाव फाट्यावर सापळा रचून ही कार अडवून तपासणीमध्ये त्या कारमध्ये एक कोटी रुपयांची रोख रक्कम आढळून आली. या घटनेची माहिती मिळताच शहराचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी भरारी पथकासोबत मिळून पंचनामा करून संबंधित रक्कम आणि कार ताब्यात घेतली. ही बातमी सर्वदूर पसरली. संगमनेरमध्ये सध्या पालिका निवडणुकांची धूम सुरू आहे. माजी मंत्री बाळासाहेब थोरात विरुद्ध महायुतीचे आमदार अमोल खताळ यांच्यात चांगलीच टफ फाईट रंगली आहे. या निवडणुकीत पैशांचा महापूर येईल असे आरोप यापूर्वी झाले आहेत. त्यामुळे या पकडलेल्या एक कोटींची खमंग चर्चा सुरू झाली, परंतु ही चर्चा फार काळ टिकली नाही. सध्या निळवंडे धरणाच्या कालव्यांची कामे पूर्ण होत आहेत. या कामावर असलेल्या कामगारांचे पगार देण्यासाठी ही रक्कम घेऊन जात असल्याचे प्राथमिक चौकशीत समोर आले. धाराशिव येथील दोन बांधकाम कंपन्यांची ही रक्कम असल्याचे तपासात उघड झाले. या रकमेचा आणि निवडणुकांचा काहीही संबंध नसल्याचे चौकशीत समोर आले. पोलिसांनी या कारची व सर्व कागदपत्रांची तपासणी केली असून अधिकचा तपास सुरू आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोग व स्थानिक पोलीस संपूर्ण माहिती घेत आहेत. संगमनेर पालिकेत सध्या चांगलीच टशन रंगली आहे. थोरात तांबे यांच्या विरोधात विखे खताळ हा सामना चांगलाच रंगतदार झाला आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर थोरातांनी आपली रणनीती बदलली आहे. तर दुसरीकडे खताळांना आपला विजय हा केवळ योगायोग नव्हता तर तो उत्स्फूर्त बदल होता हे दाखवण्याची संधी या निवडणुकीतून मिळणार आहे. त्यामुळे महायुतीत व महाविकास आघाडी अशा दोघांकडून तन मन धनाने जोर लावला जात आहे. मित्रांनो, संगमनेर पालिका निवडणुकीत काय होईल असं तुम्हाला वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.